नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपल्या चॅनलवर 2024मध्ये MPSC अंतर्गत घेतल्या जाणाऱ्या राज्यसेवा व संयुक्त गट ब आणि गट क पूर्व परीक्षा तसेच यांसारख्या अनेक परीक्षांसाठी आवश्यक असलेल्या विषयांचा संपूर्ण सिलेबस कव्हर करण्यासाठी एक सिरीज सुरू आहे. तर मित्रांनो, या सिरीजमध्ये आपण इतिहास या विषयाचे प्रश्नोत्तर पाहतोय, त्यानंतर आपण भूगोल आणि इतर विषयाचे देखील प्रश्नोत्तर पाहणार आहोत. तर मित्रांनो, आज आपण इतिहासाचा प्रश्नसंच क्रमांक 10 पाहणार आहोत, ज्यामध्ये आपण प्रश्न क्रमांक 181 ते 200 हे पाहणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आणि या व्हिडिओमधून तुमचा अभ्यास झाला तर व्हिडिओला एक लाईक करा. त्याचबरोबर या परीक्षांसाठी अभ्यास करणाऱ्या आपल्या मित्रांसोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलवर क्विज देखील सुरू करण्यात आली आहे. क्विजच्या माध्यमातून आपण प्रश्नोत्तरे सोडवू शकतो आणि त्याचबरोबर त्या प्रश्नांबद्दलची माहिती आणि स्पष्टीकरण देखील तुम्हाला या ठिकाणी आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल. त्यामुळे जर तुम्हाला देखील या प्रश्नांचा सराव करायचा असेल तर तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. तर मग लवकरात लवकर टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा आणि आता व्हिडिओला सुरुवात करूयात. प्रश्न क्रमांक 181, 1857च्या उठावानंतर भारताचा कारभार चालवण्यासाठी कोणत्या पदाची निर्मिती करण्यात आली? आता मित्रांनो, 1857च्या उठावानंतर राणीचा जाहीरनामा आला होता. 2 ऑगस्ट 1858ला राणीचा जाहीरनामा आला. तर मित्रांनो, या जाहीरनाम्यानुसार गव्हर्नर जनरलला व्हॉइसरॉय म्हणलं जाऊ लागलं. त्याचबरोबर भारतामध्ये भारताचं राज्य सचिव याची नियुक्ती करण्यात आली किंवा ह्या पदाची निर्मिती करण्यात आली. म्हणजे आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक 1, भारताचे राज्य सचिव. तर मित्रांनो, या राज्य सचिवाच्या मदतीसाठी तसेच सल्लागार म्हणून एका परिषदेची देखील स्थापना करण्यात आली होती, ज्यामध्ये 15 सदस्य होते. प्रश्न क्रमांक 182, 1857च्या उठावानंतर लगेचच बंगालमध्ये खालीलपैकी कोणती उलथापालथ झाली? मित्रांनो, 1857च्या उठावानंतर लगेचच बंगालमध्ये काय झालं होतं? तर बंगालमधील शेतकऱ्यांनी ब्रिटिश बागायतदारांच्या अतिशय शोषणात्मक अटींविरोधात निळीचा उठाव केला होता. म्हणजे पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर आहे. याला इंडिगो बंड किंवा निळ विद्रोह असं म्हटलं जातं. तर मित्रांनो, हा झाला होता 1859 ते 60 या दरम्यान, म्हणजे 1857च्या उठावानंतर लगेच झाला होता. पवना दंगल झाली होती 1873ला आणि संन्यासी उठाव झाला होता 1770 ते 1820. आणि संथाल विद्रोह आपल्याला माहित आहे 1855 ते 56, हा म्हणजे 1857च्या उठावाच्या कालखंडात होता.
प्रश्न क्रमांक 183, 1857च्या उठावाला राष्ट्रीय चळवळीचा वसंत स्रोत असे कोणी म्हटले? मित्रांनो, 1857च्या उठावाची सुरुवात आपल्याला माहीत असेल 10 मे 1857ला मेरठ येथून आणि शेवट झाला होता 20 जून 1858ला ग्वाल्हेर येथे. मित्रांनो, खूप साऱ्या लेखकांनी 1857च्या उठावाला भारतीय बंड, शिपाई बंडाळी, शिपाई विद्रोह, स्वातंत्र्याचे पहिले युद्ध अशा नावाने संबोधले आहे. तर मित्रांनो, PC Joshi यांनी 1857च्या उठावाला राष्ट्रीय चळवळीचा वसंत स्रोत असं म्हटलं आहे. म्हणून या ठिकाणी आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक 1 PC Joshi. प्रश्न क्रमांक 184, 1857च्या उठावानंतर ब्रिटिश संसदेने ईस्ट इंडिया कंपनीकडून भारतावर राज्य करण्याचा अधिकार काढून घेतला आणि भारताची सम्राज्ञी ही पदवी कोणी ग्रहण केली होती? तर मित्रांनो, 1857च्या उठावानंतर 2 ऑगस्ट 1858ला काय झालं होतं? तर राणीचा जाहीरनामा म्हणजेच भारत सरकार कायदा आला होता आणि मित्रांनो त्यानुसार राणी व्हिक्टोरिया हिला भारताची सम्राज्ञी घोषित करण्यात आलं होतं. म्हणून आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक 4 राणी व्हिक्टोरिया. तर मित्रांनो, या कायद्यानुसार भारत मंत्र्याची म्हणजे भारतीय राज्य सचिवाची नियुक्ती करण्यात आली होती. त्याचबरोबर गव्हर्नर जनरल याला व्हाईसरॉय ही पदवी देण्यात आली होती. प्रश्न क्रमांक 185, 1857च्या भारताच्या उठावाबाबत खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? मित्रांनो, विधान वाचा. अ, त्याच्या अपयशाचे एक कारण म्हणजे भारतीयांमधील मतभेद. मित्रांनो, बरोबर आहे, भारतीयांमध्ये सुसूत्रता नव्हती, उठावकर्त्यांमध्ये एकच ध्येय नव्हतं, त्यांच्यामध्ये मतभेद भरपूर होते, म्हणजे विधान अ बरोबर आहे. ब, 1857च्या उठावाने भारतातील ईस्ट इंडिया कंपनीची राजवट संपवली. बरोबर आहे मित्रांनो, 1857च्या उठावानंतर ब्रिटिश पार्लमेंटने एक कायदा संमत केला, भारत सरकार कायदा 1858, आणि त्यानुसार ईस्ट इंडिया कंपनीकडून भारतातील राजवट काढून घेऊन ती क्राऊनकडे म्हणजे ब्रिटिश सिंहासनाकडे देण्यात आली. म्हणजे या ठिकाणी दोन्ही विधाने बरोबर आहेत, म्हणून आपलं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 1 अ व ब दोन्ही विधाने बरोबर आहेत. प्रश्न क्रमांक 186, लखनौमध्ये 1857च्या उठावाचे नेतृत्व कोणी केले होते? मित्रांनो, काल प्रश्न घेतलेला होता, परंतु या ठिकाणी शब्द वेगळा होता. तर या ठिकाणी पहा, लखनौ असं विचारलं जाईल किंवा अवध विचारलं जाईल किंवा अयोध्या विचारलं जाईल. तर मित्रांनो, ही तिन्ही ठिकाणे एकच आहेत आणि या ठिकाणी 1857च्या उठावाचे नेतृत्व हे बेगम हजरत महल हिनं केलं होतं. म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर आहे. कुंवर सिंग यांनी बिहारमधून केलं होतं, बहादूर शाह दुसरा दिल्ली आणि अझीमुल्ला खान मित्रांनो नानासाहेब पेशव्यांचे वकील होते. प्रश्न क्रमांक 187, 1857च्या उठावाच्या वेळी खालीलपैकी भारताचे गव्हर्नर जनरल कोण होते? मित्रांनो, आता आपण पाहिलं होतं की लॉर्ड डलहौसीमुळे 1857चा उठाव झाला, परंतु त्यानंतर लॉर्ड कॅनिंगची नियुक्ती झाली होती आणि या ठिकाणी 1856 ते 1862 हा कालावधी लॉर्ड कॅनिंगचा होता. म्हणजे या ठिकाणी 1857च्या उठावावेळी लॉर्ड कॅनिंग हा भारताचा गव्हर्नर जनरल होता. म्हणजे पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, यानंतर भारत सरकार कायदा आला आणि गव्हर्नर जनरलला व्हॉइसरॉय म्हटलं जाऊ लागलं आणि व्हॉइसरॉय आणि लॉर्ड कॅनिंग हा भारताचा पहिला व्हॉइसरॉय होता. त्याचबरोबर 1857च्या उठावामध्ये केलेल्या कामगिरीसाठी राणीनं, इंग्लंडच्या राणीनं लॉर्ड कॅनिंगला अर्ल ही पदवी दिली. त्यामुळे इथून पुढे तो अर्ल कॅनिंग या नावाने ओळखला जाऊ लागला. प्रश्न क्रमांक 188. टिंबटिंबवर 1857च्या उठावातील बंडखोरांचे नेतृत्व केल्याबद्दल खटला चालवण्यात आला आणि रंगूनला हद्दपार करण्यात आले, जेथे 1862 मध्ये त्यांचा मृत्यू झाला. मित्रांनो, आता रंगून येथे कोणाला ठेवलं होतं एवढ्यावरून आपल्याला उत्तर मिळू शकतं. तर या ठिकाणी बहादूरशाह दुसरा किंवा बहादूरशाह जफर याला 1857च्या उठावातील बंडखोरांचे नेतृत्व केल्याबद्दल खटला चालवून हद्दपार करण्यात आलं होतं. म्हणजे पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 189. 1857च्या उठावासाठी खालीलपैकी कोणता पर्याय सत्य आहे? 1. 11 मे 1857 रोजी 3 भारतीय रेजिमेंटने त्यांच्या अधिकाऱ्यांना गोळ्या घालून तुरुंगाची तोडफोड केली होती आणि त्याच्या साथीदारांना सोडले होते. तर मित्रांनो, तारखा लक्षात ठेवा. या ठिकाणी 11 मे 1857 आहे, ही तारीख चुकलेली आहे. 10 मे 1857 रोजी मेरठ येथील शिपाई ज्यांनी काडतुसे वापरण्यास नकार दिला त्यांना 10 वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा झाली. हे देखील चुकलेलं आहे मित्रांनो. याबद्दल स्पष्टीकरण शेवटी देतो. 12 मे 1857 रोजी त्यांनी दिल्लीकडे कूच केले. मित्रांनो, हे देखील चुकलेलं आहे. 29 मार्च 1857 रोजी मंगल पांडेने बराकपूर येथे आपल्या अधिकाऱ्यांवर गोळीबार केला. मित्रांनो, हे विधान बरोबर आहे. म्हणजे आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक 4. आता या ठिकाणी क्रम चुकलेला आहे पहा. 3 मेला लखनौ येथे, 5 मेला अवध येथे म्हणजे अयोध्या येथे आणि 9 मेला मेरठ येथे सैनिकांनी काडतुसे वापरण्यास नकार दिला आणि त्यावेळी त्यांच्यावर खटला भरण्यात आला. म्हणजे या ठिकाणी 9 मे असायला होतं. 10 मेला त्यांनी उठावाला सुरुवात केली आणि त्या दिवशी दिल्लीकडे कूच केले आणि 11 मेला ते दिल्ली येथे पोहोचले आणि दिल्ली येथे कारवाया सुरू केल्या. म्हणजे या ठिकाणी वरील तिन्ही विधाने चुकलेली आहेत आणि फक्त विधान 4 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 190. 1857च्या उठावासंबंधी खालीलपैकी कोणती जोडी अयोग्यरित्या जुळली आहे? मित्रांनो, अयोग्य जोडी ओळखायची आहे. दिल्ली बहादूरशाह जफर बरोबर आहे मित्रांनो, दिल्ली बहादूरशाह जफर किंवा बहादूरशाह दुसरा, सॉरी, कानपूर बेगम हजरत महल. मित्रांनो, कानपूर या ठिकाणी नेतृत्व केलं होतं नानासाहेब पेशवा आणि तात्या टोपे यांनी. म्हणजे या ठिकाणी हे चुकलेलंच आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर असणार आहे. बराकपूरला मंगल पांडे यांनी युद्ध केलं होतं आणि बिहारला कुंवर सिंग यांनी युद्ध केलं होतं. म्हणजे बाकी सर्व जोड्या बरोबर आहेत, फक्त कानपूर बेगम हजरत महल ही जोडी चुकलेली आहे. प्रश्न क्रमांक 191. 1857च्या इंग्रजांविरुद्धच्या उठावात खालीलपैकी कोणी भाग घेतला नाही? मित्रांनो, 1857च्या उठावामध्ये तात्या टोपे होते, राणी लक्ष्मीबाई होती, नानासाहेब होता. तर मित्रांनो, तात्या टोपे यांनी कानपूर येथे नेतृत्व केलं, ग्वाल्हेर येथे लढले. त्याचबरोबर राणी लक्ष्मीबाई झाशी या ठिकाणी, ग्वाल्हेर येथे आणि कालपी येथे, नानासाहेब कानपूर येथे. तर मित्रांनो, टिपू सुलतानचा कार्यकालच नाही आहे हा. टिपू सुलतान 6 डिसेंबर 1792ला म्हैसूरचा शासक बनला. त्यानंतर 1799ला म्हैसूरच्या चौथ्या युद्धामध्ये टिपू सुलतानचा मृत्यू झाला होता. म्हणजे मित्रांनो या ठिकाणी टिपू सुलतान हा 1857च्या उठावाचा भाग नव्हता. म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 192, 1857च्या उठावाच्या संदर्भात खालीलपैकी कोणते वाक्य अयोग्य आहे? बहादूरशाह हा विद्रोहाचा नाममात्र नेता होता, परंतु त्याने शिपायांचे सक्रिय नेतृत्व केले नाही. मित्रांनो बरोबर आहे, फक्त उठावकर्त्यांमार्फत घोषित केलेला नेता होता, परंतु त्याने नेतृत्व केलं नव्हतं. कुंवरसिंगने अर्राहून बंडात भाग घेतला. मित्रांनो कुंवरसिंगने बिहारमधील अर्रा या ठिकाणाहून बंडात भाग घेतला, हे देखील बरोबर आहे. 1857 मध्ये नानासाहेबांनी ब्रिटिशांचे commanding officer sir Hugh Wheeler यांना आत्मसमर्पण केले. मित्रांनो हे देखील बरोबर आहे. चौथं पहा, लखनौच्या सैन्याच्या बंडाचे नेतृत्व जनरल बख्त खान यांनी केलं होतं. मित्रांनो जेव्हा उठावकर्ते दिल्लीला पोहोचले आणि दिल्लीमध्ये बहादूरशाहला बादशाह घोषित केलं तेव्हा जनरल बख्त खान याने उठावकर्त्यांचं नेतृत्व केलं होतं आणि ते कुठे केलं होतं? दिल्ली येथे. म्हणजे या ठिकाणी लखनौ नाहीये, म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे विधान चुकलेलं आहे. प्रश्न क्रमांक 193, 1857चा उठाव अयशस्वी ठरला कारण मित्रांनो या ठिकाणी पहा, इंग्रजांना फ्रेंचांचा पाठिंबा मिळाला का? नाही. इंग्रजांची संख्या अधिक होती का? नाही. उठावकर्ते अधिक होते, परंतु नियोजनाचा अभाव होता. म्हणजे या ठिकाणी नियोजन आणि नेतृत्वाचा अभाव हे आपलं उत्तर असेल. पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर आहे. अकाली झालं होतं, परंतु त्याचं नियोजन आधीच करण्यात आलं होतं. प्रश्न क्रमांक 194, 1858 साली ब्रिटिश पार्लमेंटने भारतातील ईस्ट इंडिया कंपनीची राजवट बरखास्त केली कारण मित्रांनो त्यावेळी काय झालं होतं, पार्लमेंटला असं वाटायला लागलं की ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी आता भारताचा राज्यकारभार सांभाळू शकत नाही. त्यामुळे ब्रिटिश पार्लमेंटने 1858ला भारत सरकार कायदा केला आणि त्यानुसार भारताची सत्ता ब्रिटिश क्राऊनकडे हस्तांतरित करण्यात आली. म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 195, 1858 साली राणीचा जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला. त्यामध्ये खालील मुद्दे समाविष्ट होते. चुकीचा पर्याय निवडा. आता मित्रांनो जाहीरनाम्यामध्ये काय काय दिलेलं होतं? शासकीय नोकऱ्या गुणवत्तेवर दिल्या जातील, बरोबर आहे. संस्थानिकांनी केलेले करार पाळले जातील, हे देखील बरोबर आहे. सर्व भारतीय आमचे प्रजेजन आहेत, हे देखील बरोबर आहे. राणीला भारताची सम्राज्ञी घोषित करण्यात आलं होतं, त्यामुळे हे देखील बरोबर आहे. आणि धार्मिक बाबतीत हस्तक्षेप केला जातो. मित्रांनो सर्वांनाच आपला धर्म वाढवायचा आणि आपल्या धर्माचा प्रसार करण्याच्या समान संधी दिल्या जातील. मग मित्रांनो या ठिकाणी हे राणीच्या जाहीरनाम्यामध्ये नव्हतं, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 196, 1857च्या उठावानंतर इंग्रजी सत्तेने अनेक बदल केले. त्यानंतर टिंबटिंब हेच इंग्रजी राज्याचे सूत्र होते. तर मित्रांनो इंग्रजांची आधीपासून जी नीती होती तीच इंग्रजांनी पुढे चालवली होती. कोणती? फोडा आणि राज्य करा. म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर आहे. सुरुवातीला आले ते व्यापार करण्यासाठी म्हणजे पैसे मिळवण्यासाठी, परंतु त्यांनी नंतर राजकारणात सक्रिय सहभाग घेतला आणि त्यानंतर फोडा आणि राज्य करा ही नीती अवलंबली होती.
प्रश्न क्रमांक 197, 1857चा लढा अपयशी होण्याची कारणे खाली दिली आहेत, चुकीचा पर्याय निवडा. मित्रांनो, या ठिकाणी काय दिलेलं आहे? कारणे दिलेली आहेत आणि यापैकी कोणतं कारण नाही हे आपल्याला सांगायचं आहे. म्हणजेच चुकीचा पर्याय निवडायचा आहे म्हणजे कोणते कारण नाही हे सांगायचं आहे. एक, लष्करी डावपेचांचा अभाव. मित्रांनो बरोबर आहे, हे 1857चा उठाव अपयशी होण्याचं कारण आहे. आंतरराष्ट्रीय परिस्थिती इंग्रजांना अनुकूल होती. मित्रांनो बरोबर आहे, आंतरराष्ट्रीय परिस्थिती देखील इंग्रजांना अनुकूल होती, इंग्रजांना हवा तसा सपोर्ट देखील भेटत होता, म्हणजे हे देखील बरोबर आहे. सर्वमान्य नेत्यांचा अभाव. मित्रांनो बरोबर आहे, त्यावेळी सर्वसामान्य नेते होते परंतु सर्वमान्य नेते नव्हते. भारताला असा एकच नेता नव्हता. आणि लढ्याचा प्रसार भारतभर झाला होता का मित्रांनो? नव्हता झाला. लढ्याचा प्रसार हा उत्तर भारतामध्ये झाला होता, परंतु दक्षिण भारतामध्ये याचा फारसा प्रभाव झाला नव्हता. म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक 3, लढ्याचा प्रसार भारतभर झाला नव्हता, हे 1857चा उठाव अपयशी होण्याचं कारण नाहीये. म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 198, पुढील विधाने वाचा आणि योग्य उत्तर पर्यायातून निवडा. अ, डलहौसीने अनेक संस्थाने खालसा केली. मित्रांनो बरोबर आहे, डलहौसीने सातारा, अवध, झाशी, संबळपूर, जैतपूर यासारखी अनेक संस्थानं खालसा केली होती. तर मित्रांनो विधान अ बरोबर आहे. विधान ब पहा, सातारा, नागपूर आणि झाशी दत्तक विधान नामंजूर करून खालसा केली गेली. मित्रांनो हे देखील बरोबर आहे. सातारा, नागपूर आणि झाशी या ठिकाणी साताऱ्याला प्रतापरावांना आणि आप्पासाहेबांना दोघांनाही पुत्र नव्हते. झाशीच्या ठिकाणी देखील दत्तक विधान केलेलं होतं आणि या दत्तक विधानांना डलहौसीने नामंजूर केलं आणि ही संस्थानं खालसा केली. म्हणजे दोन्ही विधाने बरोबर आहेत, म्हणून आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक 3, दोन्ही विधाने बरोबर आहेत. प्रश्न क्रमांक 199, डलहौसीने अयोध्येच्या नवाबाला पदच्युत करण्याचे कारण टिंबटिंब. मित्रांनो अयोध्येमध्ये काय सुरू होतं तर लष्करामध्ये बंडाळी माजली होती, लोकांचा सत्ताधाऱ्यांवर विश्वास नव्हता, त्यामुळे या ठिकाणी अव्यवस्था आणि अराजकता म्हणजे गैरकारभार हे कारण देऊन डलहौसीने अयोध्येच्या नवाबाला म्हणजे अवधच्या नवाबाला पदावरून काढले आणि त्याचं राज्य खालसा केलं. म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 200, 1857च्या उठावानंतर इंग्रजी सैनिकांचे हिंदी सैनिकांशी ठेवलेले प्रमाण टिंबटिंब होते. मित्रांनो 1857च्या उठावाच्या आधी इंग्रजी सैनिक होते 1 आणि हिंदी सैनिक असायचे 5, परंतु 1857च्या उठावानंतर इंग्रजी सैनिक 1 आणि हिंदी सैनिक 2 या प्रकारचा रेशिओ ठेवण्यात आला. म्हणजे आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक 1, 1:2. यावेळी काय व्हायचं, एखाद्या ठिकाणी खूप जास्त लोकांची गरज नसायची, मग त्यावेळी 1-2 इंग्रज असायचे आणि 10-15 हिंदी सैनिक असायचे आणि त्यामुळे अशा ठिकाणी बंड झालं तर हिंदी सैनिक इंग्रजी सैनिकांवर नक्कीच भारी पडतील याची भीती इंग्रजांना वाटत होती. त्यामुळे त्यांनी असा नियम किंवा असा रेशिओ बनवला होता.
विद्यार्थी मित्रांनो, आजसाठी फक्त एवढंच. आज आपण काय पाहिलं? इतिहास या विषयाच्या प्रश्नसंच क्रमांक 10 मध्ये प्रश्न क्रमांक 181 ते 200 हे आपण आज पाहिले. तर मित्रांनो, जर व्हिडिओमधील प्रश्न तुम्हाला आवडले असतील आणि व्हिडिओमधील माहिती तुम्हाला समजली असेल आणि यातून तुमचा अभ्यास आणि सराव झाला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. त्याचबरोबर MPSC अंतर्गत घेतल्या जाणाऱ्या परीक्षांसाठी तयारी करणाऱ्या आपल्या मित्रांसोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर जर तुम्ही 2024 मध्ये होणाऱ्या कोणत्याही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात आणि त्यासाठी तुम्हाला महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करायचा आहे तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर चॅनलवर अपलोड केले जाणारे व्हिडिओ, स्पर्धा परीक्षांसंबंधीचे इतर अपडेट्स तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावेत यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.